नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's Cornerमध्ये. तर या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण हरतालिका व्रत कसं करायचं, त्या व्रताचा शुभ मुहूर्त काय असेल आणि पूजा कशी करायची, त्याचबरोबर पूजेला लागणारं साहित्य काय काय असेल हे सर्व पाहिलेलं आहे. व्हिडिओ पाहिला नसेल तर चॅनलवरती नक्की जाऊन पहा किंवा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची नक्कीच लिंक देईल. तर या पूजेची सर्व माहिती त्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर हरतालिका व्रत करताना काही गोष्टींची काळजीही घ्यावी लागते, काही नियम पाळावे लागतात. हे नियम काय असतील, त्याचबरोबर हे व्रत झाल्यानंतर या व्रताचं विसर्जन कसं करायचं आहे, या पूजेतील साहित्याचं विसर्जन कसं करायचं आहे हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला हरतालिका व्रत पाळले जाते. यावर्षी हरतालिका तीस ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी साजरी केली जाणार आहे. हरतालिकेच्या दिवशी विवाहित स्त्रिया अखंड सौभाग्याच्या इच्छेने व्रत आणि पूजा करतात. याशिवाय विवाह इच्छुक मुली चांगल्या वराच्या प्राप्तीसाठी सुद्धा हे व्रत करतात. महादेव आणि पार्वतीची पूजा करून स्त्रिया हरितालिका व्रत करतात, याने अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. या श्रद्धेसह विवाहित तर मुली योग्य वर प्राप्तीसाठी हे व्रत अगदी भक्तिभावाने करतात. तर या व्रतासंबंधीचे काही नियम आहेत, ते आपण नक्की पालन करावेत. हरतालिका व्रत निर्जल करतात. कठोर नियम पालन करणारे या दिवशी पाणी ग्रहण करत नाहीत. एकदा हे व्रत धरल्यावरती व्रत सोडता येत नाही. दरवर्षी विधिपूर्वक व्रत करण्याचा नियम आहे. या दिवशी घर स्वच्छ असावं, घरातील कचरा बाहेर काढावा, रात्री जागरण करून भजन कीर्तन करण्याचे नियम सांगण्यात आलेले आहेत. शास्त्राप्रमाणे हरतालिका व्रत कुमारिका, सवाष्ण स्त्रिया आणि विधवा महिला देखील व्रत करू शकतात आणि उपवासही करू शकतात. पूजेसाठी लाकडाच्या चौरंगावर वाळूने प्रतिमा तयार करावी. पूजा करण्यापूर्वी कुटुंबातील वडीलधाऱ्या लोकांचा आशीर्वाद घ्यावा. दिवसभर क्रोध, थट्टा, कोणाचाही अपमान करणे तसेच वायफळ बडबड करणे टाळावे. हे व्रत निर्जल करतात. कठोर व्रत करणारे या दिवशी पाणी देखील पित नाहीत, परंतु शरीराला सहन होत नसल्यास किंवा आजारी, गर्भवती स्त्रियांना आपल्या सवलतीप्रमाणे व्रत करू शकतात. तरी या दिवशी दुधाचे सेवन करणे टाळावे, तसेच अन्न घेणे देखील टाळावे. व्रत करण्याचा एक दिवसापूर्वीपासूनच तामसिक भोजन टाळावे. हरतालिका व्रतामध्ये प्रथम गणेशाची पूजा सुरू करावी. मानले जाते की असे केल्याने तुमची पूजा कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होते आणि व्रत देखील पूर्ण होते. हरतालिका व्रत करणाऱ्या महिलांनी या दिवशी व्रताची कथा ऐकली पाहिजे. हरितालिका तीजचे व्रत उपवासाची कथा ऐकल्याशिवाय अपूर्ण मानले जाते. या दिवशी महिलांनी एकत्र बसून देवीच्या भजनाचा जप करावा. असे केल्याने संपूर्ण वातावरण भक्तिमय बनते आणि त्याचवेळी एखाद्याला देवाचे आशीर्वाद मिळतात. श्रद्धेनुसार या दिवशी उपवास करणाऱ्या महिलांनी घरच्या पूजेच्या ठिकाणी दिवसभर दिवा लावावा. हा दिवा किमान चोवीस तास तरी जळत ठेवला पाहिजे. व्रत करणाऱ्या स्त्रियांनी पारणाच्या वेळी उपवास मोडला पाहिजे.
या दिवशी महिलांनी चुकूनही काळे कपडे घालू नयेत. पूजेमध्ये काळे कपडे घालणे चांगले मानले जात नाही. जेवढे शक्य होईल तेवढे या दिवशी भजन कीर्तन करावं आणि जागरण करावं. या दिवशी वाळूने महादेवाची पिंड, पार्वती आणि सखीची प्रतिमा तयार केली जाते. हरितालिका पूजा करण्यापूर्वी गणपतीचे आवाहन केले जाते. विड्याच्या पानांवर खारीक, बदाम, शिक्का ठेवून सुपारीच्या रूपात गणपतीची स्थापना करून त्यांची विधिपूर्वक पूजा केली जाते. गणपतीला अभिषेक करून जानवं, शेंदूर, लाल फुलं, दुर्वा नैवेद्य अर्प अर्पित केलं जातं. नंतर वाळू निर्मित प्रतिमेवर महादेवांना स्नान करून त्यांना बेलपत्र, शमीपत्र आणि फुलं अर्पित केली जातात. या दिवशी महादेवाला विविध पत्री अर्पित केली जातात. ते अत्यंत महत्त्वाचे आहे. महादेवांची विधिपूर्वक पूजन केल्यानंतर देवी पार्वती आणि सखीची पूजा केली जाते. त्यांना शृंगाराच्या वस्तू अर्पित केल्या जातात. नंतर नैवेद्य दाखवून आरती आणि कहाणी केली जाते. या दिवशी रात्री देखील आरती करून जागरण करतात आणि दुसऱ्या दिवशी दही कानवल्याचे नैवेद्य दाखवून व्रताचे समापन केले जाते. तर हरतालिका पूजनाच्या दिवशी हे सर्व पूजन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला याचं विसर्जन करायचं आहे. तर दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून सुशिरभूत होऊन पूजेच्या ठिकाणी दिवा जर विझला असेल तर अजून एकदा दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. देवी पार्वतीला आणि सखीला हळदी कुंकू व्हायचं आहे. शिवलिंगावरती भस्म व्हायचं आहे आणि विधिवत पूजा करायची आहे. तर यानंतर दुसऱ्या दिवशी आपण उपवास सोडणार असतो. तर या दिवशी घरामध्ये जे पदार्थ बनलेले असतील, तुम्ही साखर भाताचा नैवेद्य दाखवला तरीही चालतो किंवा कानोल्याचा नैवेद्य, दही भाताचा नैवेद्य या दिवशी तुम्ही दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवल्यानंतर तुम्ही आरतीही करू शकता आणि यानंतर आपण पूजा हलवणार आहोत. तर चौरंग सर्वप्रथम हलवून घ्यायचा आहे. यानंतर तर इथे पहा, आपण जे वाळूचं शिवलिंग बनवलं होतं तर ते तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. ते शक्य नसेल तर घरामध्ये आपल्या कुंडीमध्ये जे झाडं असतात तिथं ही वाळू तुम्ही विसर्जित करायची आहे. आता आपण ज्या सखीची आणि पार्वतीची जी आपण मूर्ती घेतलेली आहे तर त्याचंही विसर्जन तुम्ही करू शकता. वाहत्या पाण्यामध्ये याचं विसर्जन करायचं आहे. आणि या जर मूर्ती खंडित झाल्या नसतील, म्हणजे तुटल्या फुटल्या नसतील, एकदम व्यवस्थित असतील तर तुम्ही या मूर्ती पुढील वर्षीच्या पूजेसाठीही वापरू शकता. तर याचा उपयोग तुम्ही पुढील वर्षाच्या पूजेसाठी नक्की करा. तर इथे आपण विड्याचं साहित्य ठेवलेलं आहे, तर आपण हे उचलायचं आहे. जे खाऊची पानं आहेत किंवा फुलं आहेत तीही विसर्जित करायची आहे. तुम्ही शेतामध्ये हे हे सर्व साहित्य म्हणजे फुलं, पानं आणि पत्री हे सर्व साहित्य शेतामध्येही विसर्जित करू शकता.
साहित्य.
फक्त एवढं लक्षात ठेवा की हे सामान कुणाच्याही पायाखाली आलं नाही पाहिजे, अशा ठिकाणी तुम्ही याचं विसर्जन नक्कीच करू शकता. आपण जी गणपती बाप्पांची मूर्ती घेतलेली आहे तर ती देवघरामध्ये परत ठेवायची आहे. त्याचबरोबर जे फोटो घेतलेला आहे किंवा थोडंसं सामान असेल, समया असतील तर त्या जिथल्या तिथ्या जाग्यावर, रोजच्या जाग्यावरती तिथेच ठेवून द्यायच्या आहेत. हरतालिकेच्या दिवशी तुम्ही एखाद्या सवासनीलाही घरी बोलावून हळदी कुंकू करू शकता.
तर अशा पद्धतीने तुम्ही या व्रतातील साहित्याचं विसर्जन करायचं आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान व्हिडिओसाठी पूजाज कॉर्नरला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.